उदगीरच्या दोन सख्या भावांचा गाणगापूरच्या भीमा अमराजा संगमावर बुडून मृत्यू येथील देवदर्शनासाठी गेलेल्या डोळजोडी कुटुंबावर दुखाचा डोंगर कोसळला लातूर जिल्ह्यातील उदगीर येथील डोळजोडे कुटुंब गाणगापूर येथील भीमा आमरजा नदी संगमात स्नानासाठी गेलेल्या दोघा सख्या भावांचा नदीत बुडून मृत्यू झाला तर डोयजोडे यांचा मुंबईचा मित्रही पाण्यात बुडाल्याने उदगीर येथील रहिवाशी व सध्या मुंबई येथे राहत असलेले सिने दिग्दर्शक व भाजपाचे प्रदेश कार्यकारणी का सदस्य ऍडव्होकेट महेश डोयजोडे हे आपल्या मित्रांना सोबत घेऊन कुटुंबियासह मुंबईहून गाणगापूर येथे दर्शनासाठी गेले होते महेशने त्यांचा भाऊ बाळासाहेब डोयजोडे यांना पण उदगीरून कुटुंबियासह गाणगापूरला येण्यासाठी सांगितले त्याप्रमाणे बाळासाहेब डोयजोडे यांनीही आपले कुटुंब घेऊन उदगीरून गाणगापूरला पोहोचले होते डोईजोडी व पाटील कुटुंबातील सर्व सदस्य बुधवारी एका लॉजवर थांबले होते गुरुवारी सकाळी ॲडव्होकेट महेश डोईजोडे वय सत्तेचाळीस व त्यांचा भाऊ बाळासाहेब डोईजोडे वय एकोणपन्नास मुंबईचा मित्र कैलास पाटील हे तिघेजण गाणगापूरच्या भीमा अमरजा नदी संगमा स्नानासाठी गेले असता ॲडव्होकेट महेश व बाळासाहेब या दोघा भावांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला तर कैलास पाटील यांच्या तोंडात डोजोडे हे, हे।, हे। उदगीर येथील शेटकार इस्टेट मध्ये असलेल्या श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राची सेवा करत होते गाणगापूर येथील ॲडव्होकेट महेश व बाळासाहेब यांच्या प्रेताची उत्तरीय तपासणी करून दोघांचे ही प्रेत नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले आहे दोघाही भावावर शुक्रवार सकाळी उदगीर येथे अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे गुरुधर्म न्यूज उदगीर